इचलकरंजी शहरात एक काळ असा होता की इथं यंत्रमाग कामगाराचा तो यंत्रमाग मालक झालेला आहे. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की तो यंत्रमाग मालक हा स्वतः यंत्रमाग कामगार व्हायला लागला आहे किंवा इतर क्षेत्रात तो जाऊन कुठेतरी जॉब करायला लागला आहे. अशीच जर परिस्थिती इचलकरंजीची राहिली तर इचलकरंजी लवकरच भकास होईल अशी आम्हाला भीती वाटते. नमस्कार, मी विनय सीताराम महाजन, अध्यक्ष, यंत्रमाग धारक जागृती संघटना. इचलकरंजी शहर हे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून गणलं जाते, परंतु गेल्या अनेक वर्षापासून इथली व्यथा मी पुढं सांगणार आहे. आणि व्यवसायाच्या निमित्ताने वडील एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इचलकरंजीला आले. सुरुवातीला आम्ही कापडाचं ट्रेडिंग करत होतो, परंतु कालांतरानं आम्ही यंत्रमाग व्यवसाय म्हणजे स्वतःची यंत्रमाग घालून त्याच्यावर स्वतःचे कापड विणण्याचं काम सुरू केलं. आणि ज्यावेळी आम्ही एक यंत्रमाग धारक झालो त्यावेळेला त्या यंत्रमाग धारकांच्या समस्या नेमक्या काय आहेत किंवा त्याच्यावर नेमकं काय उपाययोजना करायला पाहिजेत ह्याचा अभ्यास केल्यानंतर एक सामाजिक दृष्टिकोनातून, सामाजिक भावनेतून हा जो अडचणीत आहे यंत्रमाग व्यवसाय, या यंत्रमाग व्यवसायाला काहीतरी चांगले दिवस येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यानिमित्तानंच आम्ही इचलकरंजी शहरात एक संस्था उभी केली, यंत्रमागधारक जागृती संघटना. आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी जे यंत्रमागधारकांच्यावर अन्याय करणारे असे काही नियम असतील किंवा यंत्रमागधारकांना पोषक असे काही उपाययोजना करावं लागत असतील तर त्याच्यावर आम्ही भांडत असतो सातत्याने आणि त्याच्यावर आवाज उठवत असतो. इचलकरंजी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इचलकरंजी हा पूर्णपणे हा यंत्रमाग व्यवसायाशी किंवा textile व्यवसायाशी निगडीत आहे. इथं एक जरी या textile मधला एक जरी घटक बंद पडला तर संपूर्ण शहर बंद पडते. म्हणजे त्यामध्ये अगदी सूत गेल्यापासून जर बघायचं झालं, सूत गिरणी असतील किंवा यंत्रमाग किंवा आता जे अत्याधुनिक यंत्रमाग यायला लागले ऑटोलूममध्ये एअरजेट असतील, रॅपियर असतील किंवा त्याच्याशी निगडीत सायजिंग व्यवसाय असेल, वार्पिंग व्यवसाय असेल, प्रोसेसिंग असेल, गार्मेंटिंग असेल, जर यामधला आणि त्याच्याशी निगडीत असे वैपणी, ड्रॉपिंग किंवा टेम्पो चालक यापैकी एकही घटक जर बंद पडला तर संपूर्ण इचलकरंजी बंद पडते. अशा पद्धतीनं हे इचलकरंजी शहरात एक महाराष्ट्राचं मँचेस्टर हा प्रमुख व्यवसाय घेऊन इथं आम्ही व्यवसाय करत आहोत. परंतु ही आमची दयनीय अवस्था किंवा शोकांतिका आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आज जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर पूर्ण भारत देशातले एकूण पन्नास ते पंचावन्न टक्के यंत्रमाग हे एका maharashtra राज्यात आहे.
आणि महाराष्ट्रात जे यंत्रमाग आहे त्यापैकी बऱ्यापैकी पंचवीस ते तीस टक्के वाटा हा इचलकरंजी शहराचा आहे. आणि हा एवढा मोठा व्यवसाय असून, महाराष्ट्रात मोठा व्यवसाय असून देखील आज आमची परिस्थिती अशी आहे की आमचा हा व्यवसाय पूर्णपणे आम्ही नुकसानीत करत आहोत. कारण काय याचं की काही केंद्र सरकारचे धोरणं, काही राज्य सरकारचे धोरण. प्रामुख्याने यात केंद्र सरकारची धोरणच कारणीभूत आहेत, कारण केंद्र सरकारनं या वस्त्रोद्योग व्यवसायाला पोषक असं कुठलंही धोरण, कुठलीही पॉलिसी ह्या दहा वर्षात केलेली आम्हा यंत्रमाग धारकांना दिसत नाही. राज्य सरकार काय करू शकते की राज्य सरकार हा या व्यवसायातून फार मोठा महसूल निर्माण होतो, तो राज्य सरकारला मिळतो किंवा मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतो. त्यामुळे राज्य सरकार आम्हाला अनुदान स्वरूपात एक भांडवली अनुदान असेल किंवा व्याजाचं अनुदान असेल किंवा लाईट बिलाचं अनुदान असेल, अशा वेगवेगळ्या अनुदान स्वरूपात आम्हाला ते मदत करू शकते. आणि ते मदत केल्यानं आम्हाला आजच्या ज्या स्पर्धात्मक जागतिक बाजारपेठेत आपलं प्रॉडक्ट विकताना, आमचं कापड विकताना आम्हाला त्याचं उत्पादन खर्च कमी यावा या दृष्टीने तो फार फार महत्त्वाचा घटक आहे. इचलकरंजी शहरात एक काळ असा होता की इथं यंत्रमाग कामगाराचा तो यंत्रमाग मालक झालेला आहे. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की तो यंत्रमाग मालक हा स्वतः यंत्रमाग कामगार व्हायला लागला आहे किंवा इतर क्षेत्रात तो जाऊन कुठेतरी जॉब करायला लागला आहे. अशीच जर परिस्थिती इचलकरंजीची राहिली तर इचलकरंजी लवकरच भकास होईल अशी आम्हाला भीती वाटते. परंतु केंद्र सरकार केंद्र सरकारकडं आम्ही गेल्या दहा वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करतोय, परंतु केंद्र सरकारला या व्यवसायाविषयी कुठलंही गांभीर्य नाही असं आमचं म्हणणं आहे. अगोदर smriti irani जवळजवळ साडेसात वर्ष वस्त्रोद्योग मंत्री होत्या, त्यानंतर पियुष गोयल आले, आता नुकतंच नवीन सरकार झालेलं आहे, यामध्ये देखील बिहारचे एक खासदार मंत्री झालेले आहेत. परंतु त्याच्यापर्यंत जाण्यासाठी किंवा त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर आमच्या ज्या समस्या आहेत त्याचं कुठलंही निराकरण केलं जात नाही. आज आमच्याकडं राज्याच्या काही समस्या ज्या भेडसावत आहेत, आम्ही त्याला सातत्यानं आवाज उठवत आहे की यंत्रमागाला तुम्ही जे वीज बिलात अनुदान देताय ते गेल्या पाच वर्षापासून पहिल्यांदा महाविकास आघाडीचं सरकार आणि आता महायुतीचं सरकार हे आम्हाला सातत्यानं आश्वासन देते की राज्यातील सत्तावीस एच पी खालील यंत्रमागधारकांना एक रुपये प्रति युनिटची अतिरिक्त सवलत आणि सत्तावीस एच पी वरील यंत्रमागधारकांना पंच्याहत्तर पैसे प्रति युनिटची अतिरिक्त सवलत देतो असं वारंवार आम्हाला सांगितलं जाते, परंतु त्याची कृती अजून होत नाही आहे. अगदी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री येऊन इथं घोषणा करून गेले, त्या पद्धतीचा कॅबिनेटमध्ये तो विषय देखील मंजूर झाला, पण त्या विषयामध्ये त्या कॅबिनेटच्या जे एक अध्यादेश निघाला. त्या अध्यादेशमध्ये त्यांनी यंत्रमाग धारकांना नोंदणीची अट घातलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्या यंत्रमाग धारकांना सध्या अनुदान मिळते वीज बिलातील, त्याच यंत्रमाग धारकांना तुम्ही अतिरिक्त वीज बिलात अनुदान देणार आहे, तर तुम्ही हे नोंदणीची अट कशासाठी? याच्यामध्ये वेगवेगळे विषय चर्चा झाले. काही शासनामार्फत लोक येऊन आम्हाला सांगून गेले किंवा काही वैयक्तिक प्रायव्हेट लोक देखील आले आणि आम्हाला आमिष दाखवले की तुम्ही आम्हाला पर कनेक्शनचे एवढे पैसे द्या, आम्ही तुमची ऑनलाईन नोंदणी अट जी घातलेली आहे ती पास करून घेतो. परंतु आमची मागणी अशी आहे, एकही पैसा आम्ही देणार नाही आणि कोणालाही देऊ देणार नाही आणि घेऊ देणार नाही. कारण आम्हाला जे यंत्रमाग धारकांना वीज बिलात अतिरिक्त सवलत मिळते ती सवलत अगोदरपासून मिळत असताना त्यालाच अतिरिक्त सवलत द्यायची असेल तर नोंदणीची अट नको. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार इचलकरंजीला येऊन गेले, त्यांच्याकडे आम्ही ही मागणी केली आणि त्यांनी देखील म्हटले की येत्या कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन नोंदणीची अट रद्द करून तुम्हाला यंत्रमाग धारकांना अतिरिक्त सवलत देण्याचा प्रयत्न करतो. या व्यतिरिक्त दुसरा हे व्याजाचं अनुदान दिलं जाणार आहे. हे गेल्या महायुतीच्या सरकारनं जाहीर केलेलं होतं. त्यावेळी येथील येथील यंत्रमाग धारकांनी त्या पद्धतीचे फॉर्म भरले. त्या फॉर्ममध्ये वेळोवेळी तीन ते चार वेळा बदल करण्यात आला, तरी देखील प्रत्येक यंत्रमाग धारकांनी ते फॉर्म भरले, बँकांच्या मार्फत माहिती गेली आणि आज जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे अर्ज राज्याच्या नागपूरमध्ये वस्त्रोद्योग विभागाकडे ते अर्ज प्रलंबित आहेत. त्याचा निर्णय अजून झालेला नाही आणि पुन्हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं एक समिती नेमली. त्या समितीच्या शिफारशीनुसार राज्य सरकारचे प्रतिनिधी, शासनाचे प्रतिनिधी गावोगावी फिरून textile मध्ये जे आहेत त्यांना किती पाच टक्के व्याज आणि अत्याधुनिक यंत्रमाग धारकांना दोन टक्के व्याजाचं अनुदान देण्यासाठी किती रक्कम लागणार आहे ह्याचा ते सर्वे करत आहेत. आम्ही म्हटले हा दिखावा कशाला करताय तुम्ही? अगोदरचे पाच टक्के व्याजाचे अर्ज प्रलंबित असताना पुन्हा हे आम्ही देणार आहे म्हणून त्याचा दिखावा करण्यासाठी तुम्ही जो सर्वे करत आहे तो सर्वे करू नका. परंतु शासनाचे काही अधिकारी चारच दिवसापूर्वी इचलकरंजीला होते, ते म्हणते आम्ही शासनाचे नोकर आहे, शासन जे सांगेल ते आम्हाला करावं लागेल, त्याबद्दल तुम्ही माहिती द्या. अशा वेगवेगळ्या समस्यांनी हा यंत्रमाग व्यवसाय भरडला जात आहे. एकेकाळी इचलकरंजीमध्ये साधे यंत्रमागच सुरुवात इथून झाली. साधे यंत्रमाग साधारण दीड ते पावणे दोन लाख साधे यंत्रमाग होते. आज हळूहळू हळूहळू ह्या दहा वर्षात हे साधे यंत्रमाग साधारण साठ ते सत्तर हजारवर येऊन ठेपलेले आहेत. अत्याधुनिक यंत्रमाग वाढलेले आहेत, पण त्या अत्याधुनिक यंत्रमागाच्या कारखानदारांना जर तुम्ही जाऊन विचारला, यंत्रमाग धारकांना जाऊन विचारला, एरजेट असले रॅपिड असले, तर त्यांनी देखील गेल्या तीन चार वर्षापासून आपला व्यवसाय नुकसानीत करत आहे. याचं कारण काय की केंद्र सरकारनं बांगलादेशमधून आ मुक्त आयात निर्यातीचं धोरण केलेलं आहे. आम्ही वेळोवेळी दाखवून गेलेलं आहे केंद्र सरकारला की चीन आपलं कापड बांगलादेशला पाठवते आणि बांगलादेशमार्फत ते कापड भारतात आल्यामुळं भारताच्या कापडाला मागणी येत नाही आणि चीनचं कापडच भारतात विकलं जाते. इथला व्यवसाय तुम्हाला चालवायचा आहे की नाही, जिवंत ठेवायचा आहे की नाही, असे प्रश्न केल्यानंतर केंद्र सरकारकडून बऱ्याच वेळा असं आम्हाला उत्तर ऐकण्यात आलेलं आहे. माननीय smriti irani ज्यावेळेला वस्त्रोद्योग मंत्री होत्या केंद्रीय, त्यांनी तर आम्हाला स्पष्ट म्हटलेलं आहे, तुम्हाला हा व्यवसाय जर परवडत नसेल किंवा तुम्हाला या व्यवसायात नुकसान होत असेल तर तुम्ही का हा व्यवसाय करता, बंद करून टाका. म्हणजे सरकारचं धोरणच असं आहे का? त्यांनी स्पष्ट सांगावं आम्हाला की आम्ही तुम्हाला काहीही कुठलीही योजना देणार नाही, कुठलेही तुमचे धोरणात्मक बदल करणार नाही, तुम्ही हा व्यवसाय बंद करा. आणि यामध्ये असा आम्हाला वास यायला लागला आहे की केंद्र सरकारला मोठ्या उद्योजकांनाच मोठं करायचं आहे, मध्यमवर्गीय जे उद्योजक आहेत त्यांना पूर्ण संपवायचं आहे. त्यांनी एक तर कुठेतरी नोकरी करावी, अन्यथा त्यांनी कुठला तर दुसरा व्यवसाय जावं. जर प्रत्येक राज्य असेल, आपलं महाराष्ट्राचे किंवा केंद्र सरकार असेल, त्यांच्या बजेटमध्ये असं म्हटलं जाते की देशात शेती खालोखाल हा वस्त्रोद्योग आहे. तुम्ही स्वतः मान्य करताय की शेती खालोखाल वस्त्रोद्योग आहे, तरी देखील तुम्ही या वस्त्रोद्योगाला पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात. तुम्हाला नेमका हा व्यवसाय भारतात ठेवायचा आहे की नाही ठेवायचा आहे, तुम्हाला हा व्यवसाय वाचवायचा आहे किंवा साधे यंत्रमाग संपवायचे आहे, अत्याधुनिक यंत्रमागच वाढवायचे आहे, किंवा अत्याधुनिक यंत्रमाग वाढले तर त्याचा जो उत्पादन होणारा कापड आहे त्याचा खप कशा पद्धतीने होणार याचं कुठलंही तुमच्याकडे टाईम टेबल नाही, कुठलाही ताळेबंद नाही आणि आम्हा व्यावसायिकांना तुम्ही वाऱ्यावर सोडा लागलाय असं आमचं केंद्र सरकारला देखील म्हणणं आणि राज्य सरकार आमची क्रूर चेष्टाच करायला लागले. गेल्या पाच वर्षापासून आम्हाला सांगत आहे आम्ही तुम्हाला अनुदान देत आहे, देत आहे, देत आहे, फक्त आम्ही आश्वासन ऐकतोय. पण जर आता maharashtra विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जर ते त्यांनी लागू केले नाही तर आम्हाला कोणत्याही प्रकारचं उग्र स्वरूपाचं आंदोलन हाती घ्यावं लागेल असं आमचं म्हणणं आहे.